हनुमान की जय.
महाराज की जय. सगळे झोपी गेलेले जागे झाले का नाही? आवाज येईना बघा खालून.
त्यांना सांगा आता हाजरी जी काही आतापर्यंत.
बघा आता आतापर्यंत डुकल्या मारी डुकल्या मारी झोपा घेत झोपा घेत जे ऐकलंय त्याचं सार्थक जर करून घ्यायचं असेल तर आता लक्ष्मण उठणार आहे, है की नाही? आणि प्रसाद सकाळी खायला भेटणार आहे. म्हणून एकदा सगळ्यांनी मोठ्यानं म्हणा, जेणेकरून की आपल्या शेजारी झोपलेले सुद्धा जागे होतील. प्रभू
राम
रामचंद्र भगवान
रामचंद्र भगवान
भगवान की जय.
की जय.
पवन सूत
हनुमान महाराज की जय.
हनुमान
अवधूत चिंतन श्री गुरु.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
देवदत्त. नळ निळादी जांबवंताय अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणांगत श्री रघुनाथ परत प्रार्थिती.
असो, आतापर्यंत झालेलं कथानुसंधान आपण सर्व मंडळींनी ऐकलेलं आहे. अत्यंत गोड अशा प्रकारचं कथानुसंधान महाराजांनी सांगितलं, आपण ऐकलं, डुकल्या घेत झोप घेत कसं का होत नाही पण ऐकलं. प्रभू रामचंद्र हनुमंत येत नाही म्हणून काळजीमध्ये पडले होते, दुःख करत होते. आणि अशामध्येच प्रभू रामचंद्र रागावले. त्यावेळेस पृथ्वी असणारी थरथर कापायला लागली. ब्रह्मदेव सुद्धा असणारे चिंतेमध्ये पडले. हे काय घडलं? आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. आणि देव रागावल्यावर आपण खुश राहूत का? आपण आनंदित राहूत का? नाहीये. चहूकडे असणारा हाहाकार निर्माण झाला. नळ नीळ जांबवंत इत्यादी जे ज्येष्ठ वानर मंडळी आहे प्रभू रामचंद्राकडे आलेली आहे आणि प्रभू रामचंद्राला विनंती करू लागलेली आहे.
पूर्ण अवतार राम राहो अकाळी करुणे प्रळयो कंपतसे ब्रह्मदेव नाही सृष्टी पाहो करवेना.
सर्व वानर मंडळी पुढे आलेली आहे. रामा रामा रामा, अहो तुमचा पूर्ण अवतार आहे आणि या पूर्ण अवतारामध्ये तुम्ही एवढं का रागावलात? सगळी पृथ्वी सुद्धा थरथर कापू लागलेली आहे, ब्रह्मदेव सुद्धा असणारे चिंतातूर झालेली आहे आणि तुम्ही असं का करता? सगळी वानर मंडळी प्रभू रामचंद्राला विनंती करत आहे.
आकळ प्रयोग करिता बोल लागेल निज व्रता तू सकळाती पाळिता निरापराधे घाता करुणे.
देवा, आतापर्यंत वेद शास्त्र पुराण यांनी तुमची महती गायलेली आहे, तुमचं वर्णन केलेलं आहे. दिनाचा दयाळू, कृपेचा सागरू, सगळ्या जगतातला तारणारा, सगळ्या जगताला जीवन देणारा, सगळ्या जगताचा सांभाळ करणारा असा तुमचा नाव लौकिक आहे देवा. आणि तुम्ही असा अवकाळी प्रळय जर आणला तर तुमच्या नावाला सुद्धा असणारी काळीमा लागेल, तुमच्या सुद्धा नावाची बदनामी होईल देवा. आलेला राग तुम्ही शांत करा, अशी सर्व वानर मंडळी प्रभू रामचंद्राला विनंती करते.
एकाची अपराधासाठी सहारणे सकळ सृष्टी, ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजेटी बोलाई.
देवा, एकानं अपराध केलेला आहे आणि एकाच्या एकानं केलेल्या अपराधासाठी सगळ्या जगताला असणार शासन करणं, त्यांना शिक्षा करणं हे कितपत न्याय उचित आहे देवा? अहो, सगळ्या जगाचा सृष्टी करता, सगळ्या जगताचा सांभाळा, जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वांमध्ये व्यापलेला भगवंत आहे. सगळ्यांना असणारा सुखी समाधानी आनंदानं ठेवणारा तू देव आहेस. मग हे बदनामी असणारा देवा आणि ह्या तुमच्या पूर्ण अवतारामध्ये स्वतःवर का ओढवून घेता?
तू जनक सकळांचा पिता पितामहाचा, निरापराध निज बळाचा संहार कैसा करीतसे.
देवा, तुमची महती, तुमची ख्याती किती महान आहे. या सगळ्या जगताचा पिता, पिता महाचा महापिता अशा प्रकारची असणारी तुमची ख्याती आहे. सगळ्या जगताचा निर्मिती करणारा, सगळ्या जगताचा सांभाळ करणारा अशी तुमची ख्याती आहे देवा. तुम्ही अशा प्रकारचे क्रोधित का बरं झालात देवा? बोला.
म्हणून धरिले दोन्ही चरणा, नको प्रयोजो गुणी बाणा, तू कृपाळू रघुनंदना, क्रोधे प्रसन्न करी रामा.
सगळी वानर मंडळी भोवताली गोळा झालेली आहे. काही साष्टांग दंडवत घालतात, काहींनी प्रभू रामचंद्राचे पाय पकडलेले. देवा, तुम्ही जो धनुष्याला बाण लावलेला आहे, कानापर्यंत असते तुम्ही दोरी ओढलेली आहे. देवा, नका सोडू बाण, नका सोडू बाण देवा. सगळ्या सृष्टीचा घात होईल, सगळ्या सृष्टीचा नाश होईल देवा. तुमचा क्रोध शांत करा देवा, शांत व्हा.
भक्तजनाचा कृपाळा श्रीराम दीन दयाळा, ओढला कृपा कल्लोळा प्रथम पाळ श्रीराम.
हो गाव महाराज ऐकणाऱ्या भक्त मंडळीसाठी असणारे सांगत आहेत, आपल्या जीवनामध्ये काही जरी अन्यायकारक गोष्ट जरी घडली असेल तरी त्याचा पश्चाताप असताना स्वतःच्या मनावर करून घ्या. देवाला हात जोडून असतरी माफी मागा. गेल्या केलेल्या गुन्ह्याचे अपराध आपल्यावर घ्या. देव निश्चित असताना क्षमा करतो, देव निश्चितपणाने असतरी कृपा करतो. देव एवढे रागावलेले होते, सगळ्या सृष्टीचा नाश करणारे होते, परंतु भक्तांचे कृपाळू, भक्तावर दया करणारे, भक्तावर प्रेम करणारे, भक्तांचा सांभाळ करणारे अशी त्या देवाची असतरी ख्याती आहे. सर्व वानर मंडळींनी विनंती केली आणि कृपेचा कनवाळू प्रभू रामचंद्र यांना दया उपजलेली आहे.
त्रशांत दिन चातका देखताची एका वर्षनिया कृप पिउकाय निवाविले देख दयाळुत्वे.
हो, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, अत्यंत कडक अशा प्रकारचं ऊन पडतंय, थंड हवा यावी वाटते, है की नाही? थंड प्यायला असावं वाटतं आणि अचानक कुणीतरी यावं, थंड हवा थंड पाणी प्यायला द्यावं, कसं माणसाच्या मनाला असणारा आनंद वाटतो, किती समाधान असणारं माणसाच्या मनाला मिळतं. चातक पक्षी असणारा पावसाचा थेंबच असणारा तो पितो, है की नाही? तो वर्षभर असणारा ढगाकडे पाहतो, थेंब पडतील, मला पाणी मिळेल, माझं पोट भरेल. नरड कोरड पडलं तरी असणार तो दुसरं पाणी पित नाही, पण ढगातलं पाणी असणार पडलं की चातक पक्षाची ज्याप्रमाणे तहान भागते, तृप्ती मिळते, तशी देवानं कृपा केली, देवानं शांती केली की भक्तांना सुद्धा तशाच प्रकारचा आनंद, तशाच प्रकारचं सुख समाधान आणि प्राप्त होत असतं. बोला.
निज भक्ताचे वचनाय नुलंगिता रघुनंदनाय केले क्रोधाचे उपशमन भक्त वगणन करिता.
भक्तांना विनंती केली, भक्तांना प्रार्थना केली, भक्तांचं वचन, भक्तांचा शब्द असणारा देव मोडत नाही. एवढा क्रोध आलेला होता, एवढा राग आलेला होता, देवाला राग येत नसतो बर का हो, हे की नाही? करोनी क्रोधाचे उपशमन, आलेला जो क्रोध होता त्या क्रोधाला असणारा त्यांनी शांत केलेलं आहे म्हणतात. बोला.
ही काही कपनाची दिटी एक जनार्दनी नरतील गोष्टी घालिता रामाची मिठी ब्रह्मत्वे निज
भीमाबा उठा, आदली वाजवा.
हो, एका कृपाण एखादा भिकारी आहे, एकाला अन्न मिळत नाहीये, कुणाला पैसा मिळत नाहीये, त्याला पैसा मिळावा.
कृपाळू.
ज्याला ज्याच्या जवळ असताना खायला नाहीये त्याला खायला मिळावं. तशा प्रकारचा देव कशाला भुकेलेला आहे? देव भक्तीला, देव असताना भावाला भुकेजलेला आहे. आणि भक्तांनी असताना त्या ठिकाणी विनंती केली, भक्तांनी असताना नम्रता दाखवली, देवाला ज्याची आस आहे देवाची असणारी तृप्ती झाली, देवानं असताना त्या ठिकाणी शांती आणि प्रदान केलेली आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे काकार टीकाया रघुनाथ क्रोध शमन अध्याय गोडा बोला.
आदमीवाले
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम चंद्र भगवान की जय.
भक्त हनुमान महाराज की जय.
महाराज की जय.
श्रीरामा प्रार्थिता वानर गणा शरणांगता विभीषणा सृष्टीघाता कळवणा केले उपशमन क्रोधाचे.
सगळ्या वानरांनी प्रभू रामचंद्राला साष्टांग दंडवत घातले. सगळ्या वानरांनी प्रभू रामचंद्राला हात जोडले. बिभीषण सुद्धा भक्त त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत. साष्टांग दंडवत घातलेला आहे. प्रभू रामचंद्राला कडकडून मिठी आणि बिभीषणानं मारलेली आहे. प्रभू रामचंद्रानं रागाचं उपशमन केलेलं आहे.
शांत करोनी कोपासी आचटुनी मोहवेसी काय बोलता सुग्रीवासी सावकाशी परियेसा.
हे मनुष्य जीवन जे आहे ना, सगळं ब्रह्मामध्ये असताना भरलेलं आहे बघा. त्या ब्रह्मामध्ये नाही, आपल्याला जो भ्रम होतो त्या भ्रमामध्ये असताना भरलेलं आहे. प्रभू रामचंद्रानं रागाचं उपशमन केलं. मनुष्याचा स्वभाव काय असतो, मनुष्यानं असताना कसं वागलं पाहिजे, मनुष्यानं असताना कसं जगलं पाहिजे, रामायण हे शिकवतं. आचार विचार आणि व्यवहार याच्यामध्ये असताना रामायण सगळं दडलेलं आहे. प्रभू रामचंद्राने रागाचं उपशमन केलं, पण मोहजाळामध्ये प्रभू रामचंद्र पुन्हा अडकले आणि मोहामध्ये प्रभू रामचंद्र अडकले आणि पुढे काय करतात बरं?
पुढे घेऊनी लक्ष्मणा अंगदाचे बोलवुना आदीन परी दीन वदना दशनंदन बोलत.
हा, लक्ष्मण मूर्छांगत अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जमिनीवर पडलेले होते. प्रभू रामचंद्र लक्ष्मणाच्या जवळ गेलेले आहेत. लक्ष्मणाला आपल्या मांडीवर घेतलेलं आहे. बाजूलाच अंगद उभा होता. अंगदाला आपल्या जवळ बोलावून घेतलेलं आहे. आणि प्रभू रामचंद्र काय बोलतात बरं?
सुग्रीवा परिस विनंती, तू अवंचका मित्र कार्यार्थी, तुझे उपकार किती, म्या वचन उक्ती बोलावे.
बघा, भगवंताची न्यायनीती. आपला भाऊ असणारा आजारी आहे, बिमार आहे, त्याला मांडीवर घेतलेलं आहे. शरणांगताचा पुतण्या अंगद याला जवळ बोलावून घेतलेला आहे. आणि राजा सुग्रीवाच्या अंगदाचा हात सुग्रीवाच्या हातामध्ये देत असताना प्रभू रामचंद्र बोलतात, सुग्रीवा, मी एक याचक आहे, मी एक भिकारी आहे. माझ्या मनाला वाटत होतं मी खूप श्रीमंत आहे, पण याचना करतो तू, कारण राजा आहेस, तू सुग्रीव आहेस.
वाचकाची सेवा मनोहर मुळे आणि सांगण्याची सेवा काकड महाराज.
अशा प्रकारची असणारी विवंचना प्रभू रामचंद्र सुग्रीवाला करू लागलेले आहेत.